हा आपल्या भक्षाभोवती शरीराचे घट्ट बट करून गुदमरतो त्याला मारतो त्यामुळे मिंदे एनाकोंडाने सावध राहा कोण म्हटलंय सामनाच्या अग्रलेखामध्ये असं नाही नाही मला वाटतं उद्धव ठाकरे म्हटले काल त्यांचं नाव नाही घेतलं तुम्ही आपण माजी मुख्यमंत्री आहात उद्धवजी ठाकरे कोणाबद्दल कशी भाषा वापरावी हे या वयात तरी कळलं पाहिजे माझं मत असं आहे आम्ही पण त्यांना कोरोना म्हणू शकतो ना उद्धव ठाकरेंना कोरोनाच आहेत ते मुंबईला लागलेला कोरोनाच आहे उद्धव ठाकरे मुंबईची वाट लावली आता अदानीच्या नावाने भोम मारत आहे अरे तुम्ही मुंबई किती बिल्डरांच्या घशात घातली त्याची यादी मोठी आहे तुम्ही काय अदानी घेऊन बसला आहे जे उद्धव ठाकरेंना वगैरे परदेशात नेतात ना ते सगळे गुजराती मारवाडी आहेत उद्धव ठाकरे कधी परदेशात जाऊन स्वतःचं बिल भरत नाही तुम्हाला माहितीसाठी सांगतो त्यांची लंडनचे दौरे काढा त्यांची बिलं कोण भरतं ते बघा ठक्कर वगैरे अशी सगळी गुजराती लोक आहेत मेहता वगैरे तुम्ही कोणाबद्दल बोलताय काय बोलताय आणि आम्ही बोललेलं चालेल उद्धव ठाकरे करो नाय म्हणून आमच्याकडे तर पुरावा आहे ते आले तेव्हा कोरोना आला ते गेले तेव्हा करोना गेला म्हणजे कोरोनाच गेला ना आता तरी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या त्या मानसिकतेतून बाहेर यावं त्यांची एक नेगेटिव्ह मानसिकता झाली आहे एका माजी मुख्यमंत्र्याला ती शोभत नाही पॉझिटिव्ह राहा चांगलं काहीतरी पॉझिटिव्ह करा महाराष्ट्रामध्ये चांगलं वाटेल हे कुठले शब्द कोणतरी बोलला असेल टीव्हीवर बघितलं असेल आणि ते भाषणात वापरायचं हे बरोबर नाही मी मला माहित नाही तुम्हाला आठवतो की नाही आत्ताच चार दिवसापूर्वी पावशीला मेळावा झाला आमचा आणि त्या मेळाव्यामध्ये मी स्पष्ट केलं आणि एक इंटरव्ह्यू दिला चोवीस तासला त्यामध्ये मी स्पष्ट केलं की आम्ही महायुतीसाठी आग्रही होतो पण आता युती होईल असं वाटत नाही आणि म्हणून आम्ही स्वबळावर ताकदिनी लढू आमचं नियोजन आहे आमची तयारी आहे कुठेही कमी पडणार नाही पन्नासच्या पन्नास, पन्नास जागेंवर आम्ही लढू शकतो जिंकू शकतो आणि जिंकायसाठीच निवडणुका लढवायच्या असतात आणि जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपंचायती नगर, नगर परिषदा ताकतीने लढणार आणि जिंकणार तुम्ही म्हटलात की दोन आमदार आमचे आहेत आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल तर तिकडे पालकमंत्री नितेश राणे असं म्हटलंय की राणे साहेब भाजपमध्ये आहेत त्यांच्या विचारांचाच अध्यक्ष अध्यक्ष यापूर्वी जिल्हा जिल्हा परिषद परिषद होता आणि भाजपचा अशा विचारांचा खासदार राणे साहेबांच्याच विचारांचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल मान्य आहे त्यांनी भाजपचा म्हटलं तुम्ही शिवसेनेचा दाखवा मी कुठे म्हटलंय अजूनपर्यंत मी बोललो स्वबळावर निवडणूक लढणार आणि राणे साहेबांचा परत म्हणून मी बोललो पावशीचा उल्लेख याच्यासाठी केला सत्तावीस वर्ष साहेबांनी जिल्हा परिषदवर आपला झेंडा लावला फडकवला तर जो काय आमचा उद्याचा अध्यक्ष बसेल तो राणे साहेबांच्या विचारांचाच असेल एवढंच बोललो मी ज्या उद्याच्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा त्या आपण निवडणुका लढू मात्र सत्ता स्थापनेच्या वेळी एकत्र येऊ असं म्हणलं काय होऊ शकत होऊ शकतं ना जर तरला आज उत्तर नाही ना, ना। काय होऊ शकतं पण प्रत्येक माणूस हा जिंकण्यासाठी लढतो हा विषय आहेच ना आम्हाला तीस मिळालं तर <laughs> परवापासून माझ्या मनात हा विषय क्लिअर आहे असं करू नका हा विषय पार्टी लेवलवरचा आहे फॅमिली लेव्हलवरचा नाही तुम्ही जे करायचा प्रयत्न करताय ना मला लक्षात येत आहे मी विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट सांगतो साहेब असं करू नका हे काही विषय नाही तसं काही गडबड नाही पण तुम्ही काय करताय तुम्ही फॅमिलीमध्ये घुसायचा प्रयत्न करताय कारण नसताना आम्ही घुसलं चालेल का तुमच्या फॅमिलीमध्ये सांगा कधीपासून घुसायचं आहे असं नका करू आपण प्रोफेशनल आहात प्रोफेशनली हँडल करा शिवसेना बीजेपी राष्ट्रवादी आणि इतर पक्ष असे सगळे आपापली निवडणूक लढत आहेत आम्ही दोघंच लढतोय का नाही ना हा प्रश्नच साहेब चुकीचा आहे तुमचा कोणाविरुद्ध कोण नाही आहे प्रत्येक माणूस आपल्या पक्षासाठी शर्यतीत आहे आणि असं कुठेच नाहीये की मी विरुद्ध कोणतरी आहे असं कुठेच नाही अजिबात नाही तुम्ही किती जरी रंगवायचा प्रयत्न केला निलेश राणेच्या तोंडातून एक चकार शब्द या निवडणुकीत निघणार नाही कुठल्याही विरोधाबद्दल किंवा कुठल्याही पार्टीबद्दल आपण विकासाचा दृष्टिकोन घेऊन चाललोय साहेब आपल्याला कोणी पार्टी जिंकली तर सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे आपली शर्यत ती आहे म्हणून नको त्या विषयांमध्ये या निवडणुकीला ढकलू नका जिल्हा परिषद अनेक वर्षानंतर ती निवडणूक होणार आहे आज जर आपण एक संघ राहून ती जिल्हा परिषद नाही जपली अहो ती ऑपरेटिंग एजन्सी आहे जिल्हा परिषद आमचा जो निधी वर्ग होतो ना तो जिल्हा परिषदला होतो दोन वर्षाचा कालावधी असतो जिल्हा परिषदला पहिली आपण प्रोसिजर जाणून घ्या जिल्हा परिषद जर अशी डिफंक्ट राहिली नॉन फंक्शनल राहिली साहेब सर्वात जास्त फटका जिल्ह्याला पडतो की सरकारला अजूनपर्यंत किती जाम झाले बघा मला शेतकऱ्यांचा विषय जो आहे ना तो गंभीर आहे पण ही धमकीची भाषा जी, जी आहे ना बच्चू गोडू जे नेहमी धमकी देतात मला माहीत नाही त्यांचं काय कुठे काय विस्कटलेलं असतं नेहमी धड बोला ना धमकी कसली देता नेहमी धमकी कधी चर्चा करा कधी या बसा तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढताय चला ती एक चांगली गोष्ट आहे पण हे सगळे रस्ते बंद करून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहेत का की सरकार बरोबर बसलं पाहिजे शो करायचा असेल मग ठीक आहे आता ते शेतकऱ्यांना लक्षात आलं पाहिजे की शो कोण आणि कोणाला काय मिळणार या शोबाजीतून हे शेतकऱ्यांना लक्षात येत आहे म्हणून त्यांना प्रतिसाद मिळणार नाही बघा तुम्ही बारा वाजू दे आजचे वाजू दे उद्याचे वाजू दे कुठली गल्ली पण बंद होणार नाही त्यांनी असं देखील म्हटलं आमदारांना कापा आणि रविकांत तुपकर म्हणतात की मंत्र्यांना कापा कापा म्हणजे कापा म्हणजे काय मर्डर करा एवढं सोपं आहे महाराष्ट्र ही भाषा आहे ही भाषा आहे काय अजूनपर्यंत त्यांना कोण वाकडा भेटला नाही आमच्यासारखा म्हणून ही कापा कापीची भाषा करताय ही काय भाषा आहे का एका पुरोगामी राज्यातली ही भाषा ही शोभते काय काय कापणार आहात तुम्ही कोणाला आमदाराना खासदाराना मंत्र्यांना बघूया कोणाची हिंमत आहे ती अहो शेतकऱ्यांसाठी आम्ही गंभीर आहोत शेतकऱ्यांसाठी आम्ही सेन्सिटिव्ह आहोत आम्ही ऐकून घेऊ पण ते शेतकऱ्यांचं ऐकून घेऊ या धमकीला नाही ऐकणार आम्ही एवढा कोण मोठा नाही झाला महाराष्ट्रामध्ये कापाकापी करायला धार दोन्ही बाजूला आहे लक्षात ठेवा नको त्या पोकळ धमक्या देऊ नका